नमस्कार मंडळी, सर्वांचं या चॅनलवर सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाडका भाऊ योजनेबद्दल माहिती घेणार आहोत. ही योजना संपूर्ण महाराष्ट्रात लागू होणार असून याचे पात्रता निकष काय आहेत, किती शिक्षण असल्यानंतर किती स्टायपंड महिन्याला मिळणार, तसेच त्यासाठी आवश्यक असणारी कागदपत्रे कोणती, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट्स आणि व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, मागील आठवड्यात लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात लागू केल्यानंतर एक 8 दिवसाच्या अंतराने मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातील अनेक बेरोजगार तरुणांसाठी लाडका भाऊ योजना आणून एक प्रकारे गिफ्ट दिलेलं आहे. आता या योजनेमध्ये जर युवक बेरोजगार असतील आणि 12वी शिक्षण झालेलं असेल तर अशा तरुणांना 6,000 रुपये प्रति महिना, डिप्लोमा झालेला असेल तर 8,000 रुपये प्रति महिना आणि पदवीधर असतील तर त्यांना तब्बल 10,000 रुपये प्रति महिना स्टायपंड दिला जाणार आहे. हा स्टायपंड सुरुवातीचे 6 महिने असणार असून यासाठी पात्रता निकष म्हणजे एक तर त्यांचं 12वी कंप्लीट असावं किंवा डिप्लोमा कंप्लीट असावा आणि किंवा ते पदवीधर असावेत, तसंच त्यांचं शिक्षण हे पूर्ण झालेलं असावं आणि ते कुठल्या कंपनीत कार्यरत नसावेत, अशा याबाबतच्या अटी आहेत. तर यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, तर डोमासाईल, तो महाराष्ट्राचा अधिवास असावा, महाराष्ट्रात राहणारा असावा, त्यासाठी अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल, तसंच शिक्षण पूर्ण झाल्याचं म्हणजे 12वी असेल तर 12वीचं सर्टिफिकेट, डिप्लोमा असेल तर डिप्लोमाचं, पदवीधर असेल तर पदवीचं सर्टिफिकेट, आधार कार्ड, मोबाईल, त्याच्याकडे मोबाईल नंबर असावा, तसेच त्याचा पासपोर्ट आकाराचा फोटो आणि मेल ID या सर्व कागदपत्रांची आवश्यकता असणार आहे. आता ह्या योजनेसाठी जर आपल्याला अर्ज सबमिट करायचा असेल तर आपण महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन त्या वेबसाईटवरती आधी रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. नाव नोंदणी केल्यानंतर संपूर्ण माहिती आणि आवश्यक असणारी कागदपत्र त्या साईटवर अपलोड करून सबमिट बटन दाबलं की आपला अर्ज हा सबमिट होणार आहे आणि आपण या योजनेसाठी किंवा या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहोत. मित्र हो, अशा प्रकारे आपण जर बेरोजगार असाल किंवा आपल्या भोवती कोण आपले मित्रमंडळी बेरोजगार असेल, त्यांचं 12वी किंवा डिप्लोमा किंवा पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण झालेलं असेल आणि ते कुठेच कार्यरत नसतील तर त्यांनासुद्धा आवर्जून हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे ते सुद्धा या योजनेसाठी आपला अर्ज दाखल करतील आणि या योजनेचा लाभ त्यांनासुद्धा घेता येईल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.